जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी आज दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून फेस रीडिंग प्रणालीद्वारे हजेरी लावणे बंधनकारक करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाच्या निर्देशानुसार हा निर्णय तात्काळ प्रभावाने लागू झाला आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेविका तसेच आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी यांचा समावेश असून आजपासून सर्वांनी सकाळच्या साडेनऊ या वेळेत हजेरी लावणे आवश्यक राहील. वेळेत उपस्थित न राहिल्यास अनुपस्थिती मानण्यात येईल, असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. या नव्या यंत्रणेच्या अंमलबजावणीमुळे आरोग्यसेवेत अधिक पारदर्शकता आणि शिस्त येण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आरोग्य विभागाने सर्व कर्मचाऱ्यांना सूचित करत नवीन हजेरीपत्रक प्रणालीचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन kolhapur जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी केले आहे. लाईव्ह मराठीसाठी राहुल पाटील.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.